तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
विधानसभेनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजू लागले असून अशातच अंबरनाथ आणि बदलापूर या दोन नगरपालिकांची एकत्रित महापालिका करा अशी मागणी शिवसेनेचे दोन्ही शहरातील नेत्यांनी केली आहे. तर महापालिका होणार पण एकट्या बदलापूरचीच होणार असा दावा बदलापूरचे भाजपा आमदार किसन कथोरे यांनी केला आहे. अंबरनाथ आणि बदलापूर ही विकसनशील जुळी शहरं असून दोन्ही शहरांमध्ये नोकरदार वर्ग मोठ्या प्रमाणात वास्तव्याला आहे. दोन्ही शहरांची लोकसंख्या आणि विस्तार दिवसेंदिवस वाढत चालला आहे. अशातच जर दोन्ही नगरपालिकांची मिळून एक महापालिका झाली तर ती क वर्ग महापालिका होईल. तिथे IAS दर्जाचे आयुक्त येतील, शहराच्या विकासाला जास्त निधी मिळेल अशी अपेक्षा शिवसेनेचे अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांनी व्यक्त केली. तर महापालिका नक्की होईल पण ती एकट्या बदलापूरची होईल. जनगणना झाल्यास आमचीच लोकसंख्या इतकी आहे की इतरांची आम्हाला गरजच भासणार नाही असा दावा भाजपाचे बदलापूरचे आमदार किसन कथोरे यांनी केला आहे.
अंबरनाथ शहर आणि बदलापूर शहर ही दोन्ही शहरं वाढतं लोकसंख्या आणि आधुनिकीकरण, त्याचबरोबर वाढतं शहरीकरण याकडे शहरांची वाटचाल आहे. त्याचबरोबर हे मुंबईला जोडणारी शहरं आहेत. याचा जो इन्फ्रास्ट्रक्चरचा विकास होतो आहे त्याप्रमाणे बघता दोन्ही जर नगरपालिका मिळून जर महापालिका झाली तर या शहराला IAS दर्जाच्या आयुक्त येईल, IAS दर्जाच्या मोठ्या प्रमाणाच्या असलेल्या सगळ्या सुविधा, मोठ्या प्रमाणाचा निधी आणि मोठ्या प्रमाणाच्या ज्या ज्या वास्तू आहेत त्या इथे निर्माण होण्याकरता नक्की त्याला महापालिका झाल्यानंतर मदत होईल. अंबरनाथ आणि बदलापूर ही महापालिका एकत्र होणंच उचित होईल.
महापालिका करू पण ती फक्त आणि फक्त बदलापूरची करू. कुठल्याही परिस्थितीमध्ये दुसरी कोणालाही घेणार नाही आणि बदलापूरचीच होईल. बदलापूरकरांची एकच इच्छा आहे की महापालिका व्हावी तर ती फक्त बदलापूरची व्हावी. त्याला कारण असे, जनगणना झाली तर आम्ही 5 लाखावर चाललो, आजूबाजूची गावं डेव्हलपसाठी घेणार आणि एक बदलापूरची स्वतंत्र मॉडेल महापालिका बनवण्यासाठी त्याचा चांगला फायदा होईल.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, बदलापूर.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ 0 डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई EMI नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772.
7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.